तुला माहित आहे का, या अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना बाहेरून पैसा येतो. बाहेरून म्हणजे थेट दुबई, अमेरिका तिकडनं पैसे घेतात आणि इकडं हिंदू धर्मात ढवळाढवळ करतात. तुला हे पण माहितीये का, या अनिसवाल्यांनी एकदा आळंदीत जाऊन संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी तोडण्याचा प्रयत्न केला होता. आमचा सनातनी मित्र आम्हाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीबद्दल ही माहिती सांगत होता. तो सांगत असणाऱ्या सर्वच गोष्टी भाकडकथा होत्या, त्यामुळे त्याचं एकही वाक्य मनावर घेण्याचा प्रश्नच नव्हता. पण जेव्हा तो अनिसवाल्यांनी आळंदीत जाऊन संत ज्ञानेश्वरांची समाधी तोडण्याचा प्रयत्न केला असं म्हणाला, तेव्हा मात्र आमच्या फ्युजा टाईट झाल्या. अरे काहीतरी काय बोलतोय, तुला कोणी सांगितलं? तर तो म्हणाला, मी वाचले. आता त्याने वाचलेलं नेमकं आम्हाला दाखवण्याची वेळ आली तेव्हा त्याला तेही सापडलं नाही. पण मुद्दामहून आम्ही पियर्सच्या साबणाच्या जाहिरातीत ज्याप्रमाणे 5 महिलांना घेऊन प्रयोग करतात त्याचप्रमाणे 5 सनातनी लोकांना घेऊन प्रयोग करण्याचं ठरवलं. आम्ही 5 सनातनी व्यक्तींना याबद्दल माहिती विचारली तर त्यापैकी प्रत्येकाला ही गोष्ट माहिती होती. त्याचं ठामपणे म्हणणं होतं, होय अनिसवाल्यांनी असं केलेलं. ज्यांनी ही गोष्ट ऐकली नव्हती ते म्हणत होते, होय असं केलेलंच असणार. आता मात्र प्रकरण सिरियस घेण्यासारखं वाटलं. नेमकं काय घडलं, प्रकरण काय होतं याची शोधाशोध सुरू केली. इंटरनेटवरून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तर हाती शून्य आलं. त्यानंतर मग या क्षेत्रातील अभ्यासकांना फोन करून विचारणा सुरू केली. त्यांनी ही माहिती देण्यास सुरुवात केली. तर 1972 साली आळंदीमधील संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडण्याचा विषय समोर आला होता. ही गोष्ट अगदी खरी आहे. पण त्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मात्र दुरान्वये संबंध नव्हता. कारण अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना झाली होती 1989 साली. त्यापूर्वी श्याम मानव यांच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये नरेंद्र दाभोळकर हे कार्यरत होते. या समितीची स्थापना झाली होती 1982 साली आणि हा विषय समोर आला 1972 साली. 1972 साली नरेंद्र दाभोळकर नुकतेच मिरज येथील वैद्यकीय कॉलेजमधून शिक्षण घेऊन बाहेर पडले होते. त्या काळात ते म्हणावे तितके सक्रिय नव्हतेच आणि इतका जहाल विषय मांडावा इतके तर सक्रिय ते नव्हते. आता विषय समाधीचा, तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिकाबद्दल मतभेद होते. काही जणांच्या मते यातील अनेक ओवी ज्या आहेत या नंतर वरून घुसडण्यात आल्या. मात्र संत एकनाथांनी कित्येक वर्षापूर्वीच ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत केली होती आणि त्यांनी असंही लिहिलं होतं की श्री ज्ञानदेवाच्या पाठी जो ओवी करील मराठी त्याने अमृताच्या ताटी जाण नरोटी ठेवली. मात्र त्यानंतर देखील ज्ञानेश्वरीमध्ये बाहेरून अनेकांनी ओव्या घुसडल्याचं सांगण्यात येतं. ज्याप्रमाणे एकनाथांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली होती त्याचप्रमाणे आपणही शुद्ध प्रत तयार करावी असा विचार वारकऱ्यांच्याच एका चर्चेतून समोर आला. आता विषय येतो तो समाधी उघडण्याचा. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्या समोर ज्ञानेश्वरी ठेवण्यात आली होती. आपण समाधी उघडल्यास तिथे आपणास ज्ञानेश्वरीची अस्सल प्रत मिळेल असा मतप्रवाह समोर आला. पाहता पाहता या मुद्द्याने जोर पकडला. पण हा मुद्दा देखील वारकऱ्यांच्याच एका गटाकडून आला होता, ना की तो कोणत्याही समाजसुधारक किंवा धर्मगुरू व्यक्तींकडून. ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत मिळवण्याच्या हेतूने समाधी उघडण्याची गोष्ट पुढे आली आणि तिला तितकाच प्रखर विरोध झाला. हा विरोध देखील वारकरी संप्रदायानेच केला आणि विरोध मान्य करत समाधी उघडण्याची गोष्ट मागे पडली. त्यानंतर आजतागायत हा विषय कधी चर्चेत आला की समाधी उघडण्यात आली नाही. चर्चेतला विषय चर्चेतच संपून गेला.
अशी ती गोष्ट. मात्र ही चर्चेतली गोष्ट काहीतरी गूढ म्हणून आजही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून तोंडावर मारली जाते. या प्रकरणात काडीचेही संबंध नसणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आणि दाभोळकरांना नाहक बदनाम केलं गेलं. समाजसुधारक हमीद दलवाई यांच्या प्रेमापोटी डॉक्टर दाभोळकरांनी आपल्या मुलाचं नाव हमीद ठेवलं. मात्र अफवा पसरवणारे त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारल्याचं सांगून मुलाच्या हमीद नावाकडे बोट दाखवतात, असा हा प्रकार होता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.